सत्याग्रह भूमी प्रतिष्ठानच्या वतीने संविधान सन्मान रॅली संपन्न. 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वतंत्र भारत देशाला भारतीय नागरिकांना मजबूत आणि सुरक्षित करणारे संविधान बहाल केले आहे. या संविधानाचा सन्मान करण्यासाठी सत्याग्रह भूमी प्रतिष्ठान नाशिकच्या वतीने भव्य संविधान सन्मान रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. गेली 2 वर्ष सत्याग्रह भूमी प्रतिष्ठानच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकूण चळवळीत आणि विशेषतः काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रहात सहभागी होणाऱ्या भीमसैनिकांना अभिवादन करण्यासाठी विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात येत आहेत. दलित पॅन्थर, मास मुवमेंट आदी परिवर्तनाची आंबेडकरी चळवळीमध्ये अग्रणी राहिलेल्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा नागरी सन्मान हा यापैकी एक महत्त्वपूर्ण उपक्रम आहे. संविधान दिनानिमित्त बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी मोठा राजवाडा, महालक्ष्मी चाळ, गणेशवाडी, जुना आडगाव नाका, पंचवटी, कारंजा, मालेगाव स्टँड, रविवार कारंजा, महाबळ चौक, मेहर सिग्नल, अशोक स्तंभ, हुतात्मा स्मारक, शालिमार येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा या मार्गावरून या रॅलीचे मार्गक्रमण करण्यात आले. रॅलीच्या अग्रभागी संविधानाची प्रतिकृती असलेला सुशोभित चित्ररथ होता. त्यामागे सुमारे 100 दुचाकीस्वार कार्यकर्ते पांढऱ्या ड्रेसमध्ये भारतीय तिरंगा फडकवत सामील झाले होते. आनंदभाऊ सोनवणे यांनी या रॅलीला झेंडा दाखवून आरंभ केला. तत्पूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली. तसेच संविधान प्रस्ताविकेचे सामूहिक वाचन करण्यात आले. याप्रसंगी शरद काळे, उमेश गायकवाड, बाळासाहेब शिंदे, बबलू काळे, बबलू पठाण, संदीप डोळस, ॲडव्होकेट नीलकमल सोनवणे, राजेश गांगुर्डे, रामभाऊ काळे, विवेक गायकवाड, विजय अहिरे, दिलीप तेजाळे, दीपक कटारे, बॉबी काळे, नाना तेजाळे, मुकुंद काळे, ताराचंद काळे, तल्हा शेख, बाळासाहेब डांगळे आदी मान्यवर उपस्थित होते. सदर रॅली प्रत्यक्ष सहभागी होऊन यशस्वी कार्यासाठी सत्याग्रह भूमी प्रतिष्ठानचे रविकिरण जाधव, दिलीप लिंगायत, अनिल गायकवाड, अविनाश तेजाळे, अनिल काळे, अजय काळे, किरण पवार, धनंजय काळे, दत्तात्रय मोरे, दिलीप लिंगायत, नितीन काळे, नाना निकम, नामदेव मोकळ, संजय तेजाळे, शुद्धोकण केदारे, विनोद बोढारे, नाना गरुड, दत्ता देसाई, अशोक दोंदे, राजेंद्र नेटावणे, राजेंद्र भालेराव, प्रवीण डांगळे, महेश डांगळे, मनोहर अहिरे, कल्याणी अनिता मनोहर आदी प्रयत्नशील होते. सक्षम पोलीस टाइम न्यूज 112 नाशिक.